विरोधकांना दादांचा आशीर्वाद. dhananjay munde Ajit पवारांमध्ये बिनसला? बीडमध्ये दादा मुंडेंची कोंडी करणार? अजित पवारांसोबत हेलिकॉप्टरमधून प्रवास करणारे हे आहेत बीडमधील धनंजय मुंडेंच्या साम्राज्याला आव्हान देणारे पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार बजरंग सोनावणे. देवदर्शनाचं कारण देत अजित पवारांच्या बीड दौऱ्याला धनंजय मुंडेंनी दांडी मारली. त्यानंतर अजित पवारांनी थेट मुंडेंच्या विरोधकांसोबत प्रवास केल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलं. हे कमी होतं की काय? पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनीही पुण्यात अजित पवारांची भेट घेतली. खरं तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडचं नाव आल्यानंतर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला. त्यानंतर संदीप क्षीरसागर, बजरंग सोनावणे आणि सुरेश धसांनी मुंडेंच्या विरोधात घोटाळ्यांच्या आरोपांची मालिका सुरू केली. या काळात मुंडे विजनवासात गेले. मात्र आता dhananjay munde बीडच्या राजकारणात सक्रिय झाले. याच दरम्यान ajit pawar आणि मुंडेंमध्ये बिनसल्याची चर्चा रंगली. त्याची काय कारणं असू शकतात पाहूया. पक्षांतर्गत विरोधक भुजबळांच्या मेळाव्याला धनंजय मुंडेंची हजेरी. कोकाटेंच्या राजीनाम्यानंतर दादांना डावलून मंत्रिपदासाठी दिल्लीत शहांची भेट. नववर्षाच्या निमित्तानं दादांच्या बीड दौऱ्याकडे मुंडेंची पाठ. खरं तर मुंडेंना मंत्रिपद दिल्यास बीडमध्ये उपोषण करण्याचा इशारा सुप्रिया सुळेंनी दिला होता. त्यानंतर अनेक महापालिकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या होत्या. त्यामुळे सुप्रिया सुळेंच्या निशाण्यावर असलेल्या धनंजय मुंडेंच्या विरोधकांना बळ देऊन ajit pawar मुंडेंपुढे बीड जिल्ह्यातच मोठं आव्हान उभं करून कोंडी करणार का, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. योगेश काशीदसह bureau report, Saam T V news, Beed.